हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे शनिवार, आज आहे वसुबारस. तर आजपासून दिवाळीला सुरुवात झाली आहे. तर माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण कुटुंबाला सुखासमाधानाची, आरोग्याची, समृद्धीची, भरभराटीची जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. सकाळची वेळे मस्त माझी देवपूजा झाली आहे आणि जो कलशाचा नारळ आहे तर त्या नारळाला आहे ना कोंब आलेला आहे. बघा, मस्त असा कोंब आला आहे आणि खाली तांब्यामध्ये पण आहे ना, कलशामध्ये पण कोंब भरपूर मोठी मुळी झालेली आहे. तर मस्त असे फुलं वगैरे वाहिले आणि छान अशी देवपूजा केली, देवांची आंघोळ घातली, धूप दीप. सकाळ संध्याकाळ देवांसमोर तुपाची निरंजनी लावते आणि तेलाची तर चालूच असते. तर मी आत्ता आहे ना दररोजच्या देवपूजेसाठी ना तिळाचंच तेल वापरते. दुसरं तेल वापरायचे जे आपलं स्वयंपाकाचं असतं ते, पण मी आत्ता आहे ना तिळाचंच तेल वापरायला लागली आहे. सकाळी सकाळी घरातली देवपूजा झाली ना का घरातलं वातावरण पण एकदम फ्रेश राहतं आणि धूप दीप दाखवल्यानंतर आहे ना घरातला जो धूर असतो ना तो मला खूप आवडतं. असं मंदिरासारखं आपलं घर वाटतं. असं पण आपलं घर एक मंदिरच आहे, फक्त ते आपण तसं त्या पद्धतीने आपलं घर ठेवलं पाहिजे. तर दूध पण तापाय ठेवलं आहे आणि इथे ठेवलं आहे माझ्यासाठी चहा. तर थोडासा चहा घेणार आहे. सकाळी माझ्या आंघोळ झाल्यावरती मी चहा घेतला होता. इथं मी बनवल्या आहेत फुलवाती. तर जे आपले मेणाचे कॅन्डल असतात ना ते ते दिव्यांचेच मी ते बॉक्स आहे ना असे म्हणजे व्यवस्थित ठेवून दिले होते आणि त्यांच्यामध्येच आहे ना फुलवाती बनवल्यात. तर त्याच्यामध्ये मी तूप वापरलं आहे, एक मेणबत्ती वापरली आहे, त्याच्यानंतर इसेन्शियल ऑइल वापरलं आहे आणि आपलं भीमसेन कापूर वापरलं आहे. तर खूप मस्त अशा फुलवाती केल्या आहे सकाळी सकाळीच. खूप पटकन झाल्या फुलवाती बनून. तर मग म्हटलं चला बाहेर पण लावायला वगैरे होतील. देवांसमोर नाही मी त्या वापरणार. त्याच्यामध्ये ना मी एक दोन मेणबत्ती टाकली ना, त्याच्यामुळं बाहेरच फक्त लावायला. आणि इथे मी बनवला आहे खमण ढोकळा. तर तडका देते खमण ढोकळ्यावर. खूप मस्त खमण ढोकळा झाला होता, खूप छान फुलला होता. बरेच दिवसानंतर मी आता खमण ढोकळा केला आहे, कारण घराचं काम सुरू झाल्यापासून आहे ना वेळच नाही मिळाला. त्याच्यानंतर इथे मी भेटले तुम्हाला संध्याकाळी ऑफिसमधून आल्यानंतर. आज आहे वसुबारस, तरी पण मी आज दिवसभर ऑफिसमध्ये होते. तर 5 वाजले होते ऑफिसमधून येताना. आल्यानंतर फ्रेश वगैरे झाले, चहा घेतला. त्याच्यानंतर मग म्हटलं चला आजपासून फराळाचं बनवायला सुरुवात करू. तर इथे मी आज गोड पदार्थापासून सुरुवात करणार आहे. तर शंकरपाळ्यांचं पीठ भिजून ठेवलं आहे. म्हटलं पीठ मस्त अर्धा एक तास भिजल, तोपर्यंत बाहेर माळी लावून घेऊ. तर यांना म्हटलं चला आपण यांना माळी पण लावून घेऊ लगेच. आज म्हणजे मला ना 2 दिवस आधीच माळी लावायच्या होत्या, पण घराचं काम चालू असल्यामुळं आणि ऑफिसमधली गर्दी असल्यामुळे ना माळी लावायला वेळच नाही मिळाला. तर शेवटी आज वसुबारसच्या दिवशी माळी लावायला सुरुवात केली आहे. आणि ह्या माळी मी 2015मध्ये घेतल्या आहे. ज्या वर्षी माझं घर झालं आहे ना त्याच वर्षी मी पहिली दिवाळी आली ना त्या दिवाळीला माळी घेतलेली आहे. खूप छान माळी निघाली आहे. पण मी फक्त दिवाळीतच काय 10-15 दिवस वगैरे तेव्हाच लावते, बाकी ना एरवी ठेवून देते. सतत लावले ना तर ते फुलं खराब होऊन जातील उन्हाने, आणि त्या साईडला ना भरपूर ऊन येत आहे आणि आमच्या इकडे तर ऊन खूपच असतंय. तर खूप छान अशा माळी आहेत बघा, 2015मध्ये घेतलेल्या आणि माझे दादा पण होते माळी घ्यायला, होलसेलमध्ये घेतलेल्या आहे नाशिकला ह्या माळी. तर आता त्या माळी लावतो, त्याच्यावरतून लाईटिंग लावून देतो. आणि हे माळी लावल्या नाही ना का ती दिवाळीसारखी वाटतच नाही. खरं तर आता माझ्या घराचं चालू आहे कलरचं काम, तर हे मला म्हणे बघ तुला काय वाटतंय माळी लावायच्या किंवा नाही, तू सांगशील तर. तर मी म्हटलं नाही, माळी लावल्या तर दिवाळीसारखं वाटेल, माळी नाही लावल्या तर मला वाटणारच नाही का दिवाळी आहे असं. ती दरवर्षी कशी सवय पडलेली आहे ना. तर आता माळी लावून घेते, त्याच्यानंतर लाईटिंग वगैरे सर्व काही लावून घेतो. तर बघा खूप छान अशी माळी लावून घेतली. बाहेरचं वातावरण बघा किती मस्त आहे. अजून तर मला शंकरपाळ्या बनवायच्या आहेत, स्वयंपाक बनवायचा आहे, आजपासून पणत्या लावायला सुरुवात करायच्या आहे. तर इथं आता मी माळी वगैरे लावून घेतल्या, घरातली देवपूजा वगैरे संध्याकाळची दिवाबत्ती झाली आणि पणत्या लावून घेते. त्याच्यानंतर मग म्हटलं निवांत शंकरपाळ्या पण बनवील आणि स्वयंपाक पण करील. दिवाळीसाठी बघा घर मस्त असं सजवलेलं आहे. अजून थोडंफार बाकी पण आहे डेकोरेशन करायचं, ते पण करणार आहे. आज काही शंकरपाळ्यांचा व्हिडिओ वगैरे बनवला नाही, मागच्या वर्षीच आहे आपल्या चॅनलवर, तुम्हाला बघायचं असेल तर नक्कीच बघा. कारण आहे ना त्याच प्रमाणात मी सर्व काही साहित्य घेतलेलं आहे आणि खूप छान खुसखुशीत शंकरपाळ्या झालेल्या आहेत. तर मला वेळच नाही मिळाला. कसं आज मला मुळातच ऑफिसला जायचं नव्हतं, पण यांचा फोन आला आणि ह्यांनी मला सकाळी सांगितलं होतं का आज तू येऊ नको ऑफिसला, तुझे काय घरातले कामं फराळ वगैरे करायचं आहे ते सुरुवात कर. पण ऑफिसमध्ये इतकी गर्दी झाली आणि त्यांची एकट्यांची धावपळ झाली, मग त्यांनी मला फोन करून बोलवून घेतलं, त्याच्यामुळेच मी ऑफिसमध्ये गेले. तर खूप मस्त शंकरपाळ्या झाल्या आणि त्याच्यानंतर इथे ना पट्टीने कट करते, म्हणजे एक सारखी डिझाईन त्याची येईल आणि एक सारख्या होतील. तर शंकरपाळ्या बनवायचं आहे ना, लाटणं पण मिळतं, पण आता काही मी नाशिकला गेलेली नाही आणि एरवी गेलं ना का ते लक्षात राहत नाही. तर शंकरपाळी तळताना नेहमी कमी गॅसवरतीच तळायची. खूप छान शंकरपाळी होते आणि खुसखुशीत होते. तर बघा, एकसुद्धा शंकरपाळी फुटलेली नाही किंवा एकसुद्धा शंकरपाळीला तुम्हाला जे असं खालचं जे तेल असतंय आणि ते तेलामध्ये बघा शंकरपाळीचं थोडंफार काळे वगैरे असतंय, तर ते सुद्धा लागलेलं नाही, कारण एकसुद्धा शंकरपाळी फुटेल नाही. खूप छान शंकरपाळ्या झाल्या आहे. तर तुम्हाला शंकरपाळ्या बनवायच्या असेल ना तर नक्कीच मागच्या वर्षीचा व्हिडिओ बघा, त्याच व्हिडिओचं प्रमाण वगैरे सर्व काय आहे आणि तशाच बनवलेल्या आहे. तर मी 1 किलोच्या मापाच्या शंकरपाळ्या बनवल्या आहे. शंकरपाळी भिजवताना मी दूध आणि तुपाचा वापर केला आणि तळताना तेलामध्ये तळायला घेतल्या. तर खूप वेळ तेलामध्येच शंकरपाळी ठेवायची नाही का ती डायरेक्ट लाल होईल. शंकरपाळी थंड झाल्यानंतर आहे ना खूप छान तिला कलर येतो. आता हा आहे दुसरा दिवस, आज आहे धनतेरस. तर धनतेरसच्या माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. मी डायरेक्ट तुम्हाला आता संध्याकाळी आहे ना धनतेरसच्या पूजेच्याच वेळेस भेटले. तर आज मी चकली बनवली आणि चिवडा बनवला, दिवसभर वेळच नाही मिळाला, तर व्हिडिओ काही शूटिंग वगैरे केली नाही. बघा मस्त अशी धनतेरसची पूजा केलेली आहे. आपल्या चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, तर नक्कीच बघा. आत्तापर्यंत तर चकलीच तळत होते. चकली झाल्यानंतर मग मी धनतेरसची पूजा मांडणी वगैरे केली, पूजा झाली, त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात केली. तर इथं मी बनवले कणकेचे 13 दिवे. धनतेरसच्या दिवशी आपल्याला यमदीपदान करायचं आहे, तर कणकेचा दिवा बनवायचा आणि दक्षिण दिशेला आपल्या घराच्या बाहेर मुख्य दरवाजाच्या बाहेर आहे ना तो दिवा दक्षिण दिशेकडे त्या दिव्याचं तोंड करायचं आणि तो दिवा दान करायचा आहे आपल्याला. तर इथे मी बघा मस्त अशी देवपूजा वगैरे संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे झाली आणि खूप छान प्रसन्न वातावरण, दिवाळीची लाइटिंग रोषणाई सर्व काही बघून आणि त्यातले त्यात आपले दिवे वगैरे पणत्या लावतो तर अजूनच खूप छान वाटतंय. तर आता मी ह्या व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.